तर मित्रांनो, ठरलं तर मग या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेच्या आजच्या पूर्ण भागाचा व्हिडिओ रिव्ह्यू सादर करण्या अगोदर मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आजच्या भागात तुम्हाला खूपच धमाल बघायला मिळणार आहे आणि उद्याचा भाग तर खूपच भयंकर आहे, कारण उद्याच्या भागामध्ये नागराज प्रतिमाला आगीचा धाक दाखवतोय आणि तिला चक्क आगीमध्ये ढकलून देतोय. पण नक्की उद्याच्या भागात काय घडणार त्याआधी आजच्या भागात काय घडलं आपण ते बघून घेऊया. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात होते सुभेदारांच्या घरापासून. इथे सर्व सुभेदार मस्तपैकी हसत खेळत बसलेले असतात आणि काल आपण बघितलं होतं की अस्मिताने तिला अशी डोहाळे लागले सांगितलेलं आहे की तिला मस्त विड्याचं पान ते पण गुलकंद टाकून खायचं आहे. आणि काल आपण तेही बघितलं होतं की सायलीने लगेच अर्जुनच्या फोनवर काहीतरी बुकिंग केली होती. आणि आजच्या भागात आपण बघतो की तो डिलिव्हरी बॉय दारापाशी येतो आणि सायली त्याकडे सामान घेते आणि डायरेक्ट जाते किचनमध्ये आणि विड्याचं पान मस्तपैकी बनवते ती. लिटरली ती सगळी सामग्री त्यावर ठेवून विड्याचं पान बनवते आणि ताटामध्ये सजून अस्मिता पुढे आणते आणि म्हणते, बघ अस्मिता, मी तुझ्यासाठी काय आणलंय ते. आणि ती विड्याची पान बघून अस्मिता सकट सगळेजण खुश होतात आणि अस्मिता ते पान खाणार तेवढ्यात कल्पना तिला म्हणते, अस्मिता ते पान वगैरे खाऊ नको कारण बाहेरून आणलंय आणि तुला ते बाधेल. मग मात्र सायली तिला म्हणते, म्हणजे कल्पना म्हणते, आई मी सगळी सामग्री बाहेरून मागवली होती आणि पान मी घरीच तयार केलंय. आणि मित्रांनो, सगळेजण आश्चर्यचकित होतात. अर्जुन तर म्हणतो, तू कधी बनवलं सगळं, आम्ही सगळे इथेच आहे. प्रताप म्हणतो, आम्ही सुद्धा इथे होतो आणि आम्हाला कळलं पण नाही तू कधी ते सामान आणलं वगैरे वगैरे. मग ते सांगते, मी सगळं सामान ऑर्डर केलं होतं, ते सगळं सामान घरी आणलंय आणि ते घरी मी स्वतः हे पान बनवलंय. आणि मग मित्रांनो, इथे प्रताप एक तन्वीला म्हणजे प्रियाला टॉन्ट मारतो. तो म्हणतो, सायली, घरच्यांच्या न कळत घरच्यांची काळजी कशी घ्यायची हे कोणीतरी तुझ्याकडे शिकायला हवं. आणि कुणीतरी म्हणताना तो बघतो प्रियाकडे आणि त्यावेळेस प्रियाचा चेहरा जाम उतरला असतो. मित्रांनो, तिचा चेहरा एकदम सिरियस झाला असतो, पण तिला सोडून देत अस्मिता ते पान खाते. एक पान खाते, लगेच दुसरं पान घे हातामध्ये रेडीच असतं तिच्या, आणि म्हणजे एवढं तिला ते पान आवडलंय. आणि तेवढ्यात अस्मिता फोनवर फोन येतो, तो असतो फोन तिच्या सासूचा. सासूकडे म्हणजे तिच्या सासवडीला कुठलं तरी पार्सल आहे आणि सासूला पाहिजे OTP, म्हणून ती अस्मिता म्हणते OTP सांग. मात्र ते पार्सल असतं अस्मिताचं, म्हणून अस्मिता म्हणते थांबा मी घरी येते, आणि ती इथे सगळ्यांना बाय बाय करत घरी निघून जाते. आणि मग मित्रांनो, सीन शिफ्ट होतो कल्पना आणि प्रतापच्या रूममध्ये. इथे दोघांनी मस्तपैकी पान खाल्ल्यानंतर झोपायची तयारी चालली असते. त्याच वेळेस प्रताप कल्पना आठवण करून देतो. तो म्हणतो, कल्पना तुला आठवत आहे का, अगदी पूर्वी आपण सुद्धा जेवण झाल्यानंतर स्टेशनकडे जायचो आणि आपण मस्त छानपैकी पान खायचो आणि पूर्णाईला सुद्धा घरी पान घेऊन यायचो. पण आता पूर्णाईचं बाहेरचं खाणं बंद झाल्यामुळे आपण पान खाणं बंद केलं. पण आज अस्मितामुळे सायलीने घरी पान बनवलं म्हणून सगळ्यांची चंगळ झाली, अगदी तुझी सुद्धा. मग मात्र कल्पना चिडते, मग काय मी काय गुन्हा केलाय काय? मग मग मात्र प्रताप म्हणतो, गुन्हावर काही नाही ग, पण तू ना ज्या व्यक्तीने ते पान बनवलं त्याचं थोडं पण कौतुक केलं नाही. मग मात्र कल्पना म्हणते, तुम्ही केलं ना तुमच्या सुनेचं कौतुक, तेच पुष्कळ आहे. मग कल्पनाला प्रताप आठवण करून देतो. तो म्हणतो, कल्पना तू एक गोष्ट विसरली आहेस की जाणीवपूर्वक विसरते मला माहित नाही, पण तू बघितलंस का अस्मिताच्या बाजूला तिची आवडती मैत्रीण तन्वी बसली होती. दोघींचं फार छान गोळपीट आहे हे आपल्या दोघांना माहिती आहे. पण ज्यावेळेस अस्मिता म्हणाली की मला ते पान खावंसं वाटतंय, तन्वीने ते बनवायचं तर सोडा, साधं ऑर्डर पण केलं नाही आहे. आणि तू एक गोष्ट आणखी विसरते की ज्यावेळेसपासून अस्मिता गरोदर झाली आहे तेव्हापासनं सायली सुद्धा तुझ्यासारखीच तिची खूप प्रेमाने काळजी घेते. मग मात्र कल्पना आणखी चिडते आणि काही न बोलता झोपून जाते. आणि मित्रांनो, इकडे अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये दोघांचे छानपैकी गप्पा चालल्या असतात आणि सायली अर्जुनला सांगत असते की डोहाळेपण म्हणजे गरोदरबाईचं लहानपण जणू. या काळात त्यांना काय खावासं वाटतं कोणी सांगू शकत नाही. कोणी कोणी बायका खडू खातात आणि कोणी कोणी बायका माती पण खातात. आणि असं ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, मग अस्मिताला काहीच काळजी नाही, कारण त्याची मैत्रीण तन्वी ही नेहमी मातीच खाते, त्यामुळे त्याच्याकडे मातीचा भरपूर स्टॉक आहे. असं म्हटल्यावर दोघे हसायला लागतात. मग अर्जुन सायलीला त्यांचं लहानपणाच्या गप्पा सांगायला लागतो. तो म्हणतो, अस्मितेने लहानपणापासून अशीच आहे, ती नेहमी घरात सांगायची की मला ते खावं वाटतं, हे खावं वाटतं, आणि तिचं पोट छोटंसं आहे पण तिचा खाण्याचा स्पीड इतका स्लो होता की आमची जेवण होऊन जायची, ती मात्र हळूहळू खात राहायची. मग एकदा प्रतिमा त्याने एक आयडिया केली, छान ट्रिक काढली. तिने काय म्हटलं, तिने एक विड्याचं पान तयार केलं आणि आम्हा सगळ्यांना सांगितलं की जो पण पहिले जेवण संपवेल त्याला मिळालं हे विड्याचं पान. आणि मग काय, अस्मिता इतक्या सुपर फास्टपणे जेवायला लागली की तिचा नंबर आमच्या पहिले यायचा आणि ती ते पान खायची आणि मग आम्हालाही पान द्यायची प्रतिमा आत्या. मग मात्र अस्मिताईचा हा प्लॅन दररोज असायचा, पण ती करायचं का या मागचा हेतू मात्र वेगळा होता. सायली विचारते काय हेतू होता तिचा? मग अर्जुन सांगतो, अहो अगं अस्मिताई पान तर खायची, मग आमच्याकडे येऊन म्हणायची तुमची जीभ दाखवा, जीभ दाखवा. मग सगळ्यांच्या जीभ सोबत स्वतः जीभ कम्पेअर करायची आणि ज्याची जीभ लाल असेल तो जिंकेल असं ती म्हणायची. आणि ती जिंकली की तिला फार असं जग जिंकल्यासारखं वाटायचं. माझ्या दोघांच्या गप्पामध्ये सायली म्हणते, ही ना गंमत फक्त लहान मुलांसाठी नसते बरं का, आपणही करू शकतो. म्हणून दोघेही एकमेकांना जीभ दाखवायला लागतात आणि मस्तपैकी हसायला लागतात. आणि मित्रांनो, पुढचं सीन ना खूपच भन्नाट आहे. होतं काय, सकाळ झालेली असते, पूर्णाई, प्रताप, कल्पना, अगदी प्रिया सुद्धा हॉलमध्ये बसलेले असतात. सायली सगळ्यांना कॉफी आणून देते आणि प्रताप पेपर वाचत बसला असतो. आणि भलताच खुश होऊन पूर्णाईला म्हणतो, पूर्णाई मी आत्ताच पेपर वाचत होतो की आपल्या शहरामध्ये मस्त बिझनेस एक्सपो आलाय आणि मी विचार करतो की मला तिथे जाता आलं की छान होईल, आणि बघ माझ्या मोबाईलवर लगेच मेसेज आलाय आणि मला चक्क आमंत्रण आलं, ते पण सहकुटुंब. मग पूर्ण खुश होत म्हणते, तुला ते येणारच होतं कारण तू आपल्या शहरातला टॉप 10 बिझनेसमध्ये आहेस ना. मग प्रताप कल्पना म्हणतो, कल्पना तुला माझ्यासोबत यायला हवं.
कल्पना सुद्धा म्हणते मी येणारच ना, हा माझा मानच आहे. मात्र प्रताप मात्र एकदम निर्मळ मनाने म्हणतो की हा आपल्या सगळ्यांचा मान आहे, कारण हा बिझनेस हा आपल्या सगळ्यांचा आहे. आणि त्यावेळेस तिथे अर्जुनही येतो. अर्जुन म्हणतो काय चाललंय? मग सायली त्याला सांगते की आपल्या बाबांना एका मस्त बिझनेस एक्सपोचं आमंत्रण आलंय. आणि मग सायली प्रतापला अभिनंदन करते प्रतापचं, आणि तिचं पाहून प्रिया पण करते. आणि मग पूर्ण विचारते, अरे तुला तर आले, मात्र अजून कुणा कुणाला आमंत्रण आलं ते बघ बरं. मग प्रताप म्हणतो हो मी त्या ऑर्गनायझरला लिस्ट मागवलीच आहे. आणि तेवढ्या ते लिस्ट त्याच्या मोबाईलवर येते आणि तो लिस्ट बघत जातो, कारण पूर्णाने 2-3 नावं सांगितली असतात, हे लोक नक्की असेल त्यामध्ये. आणि प्रताप म्हणतो हो ते लोक आहेत. आणि तो लिस्ट अशी खाली खाली घेत जातो आणि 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 करतो आणि एका नावावर तो थांबतो आणि म्हणतो हे कसं शक्य आहे? मग सायली विचारते काय झालं बाबा? प्रताप म्हणतो अगं त्यांनी ना निमंत्रणमध्ये म्हणजे जे पण आमंत्रण दिले त्याच्यामध्ये एक व्यक्ती असा आहे, तो म्हणजे SS कन्स्ट्रक्शनचा महिपत शिखरे. आणि महिपत शिखरेचं नाव ऐकल्यानंतर घरातले सगळेजण स्तब्ध होतात आणि शॉकमध्ये जातात, अर्जुन सोडून, कारण अर्जुन फोनमध्ये गुंतला असतो, त्याला काहीच कळत नाही काय चाललंय ते. मग कल्पना म्हणते अरे बापरे, म्हणजे महिपत तिथे असेल तर त्याची फॅमिली म्हणजे साक्षी पण तिथे असणार. मग प्रताप म्हणतो अगं कल्पना, त्या लोकांनी फक्त एक म्हणजे सक्सेसफुल बिझनेसमॅन बघितला, त्यांनी प्रामाणिक लोक बघितलेले नाही आहेत, म्हणून त्यांनी सगळ्यांना आमंत्रण दिले आहेत. मग सायली इथे एक आयडिया काढते मित्रांनो. ते आयडिया काय आपण जाणून घ्यायच्या अगोदर आपण तिकडे जाऊया महिपत आणि साक्षीकडे, कारण हेच आमंत्रण महिपतच्या मोर पण गेलं असतं. आणि महिपतचं माहिती आहे आपल्याला इंग्लिश किती कच्चं आहे, तो बी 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 करतो, त्याला पुढे काय वाचता येत नाही, म्हणून साक्षी फोन घेते आणि ती पण जाम खुश होत म्हणते अण्णा तुम्हाला ना एका प्रेस्टिजियस बिझनेस एक्सपोचं आमंत्रण आलंय आणि तुम्ही, कारण तुम्ही सक्सेसफुल बिल्डर आहात ना, म्हणून त्यांनी तुम्हाला बोलवलंय, ते पण सहकुटुंब. मग सहकुटुंब म्हटल्यानंतर महिपत म्हणतो चल ना तू पण चल ना तिथे, कारण आपल्या बिझनेसमध्ये म्हणजे आपल्या बिल्डिंग ज्या काही बिल्डिंग आहे त्यात माझ्या इतकं तुझं पण श्रेय आहे ना. मात्र साक्षी म्हणते नाही मी नाही येत, कारण मला फार बोर होतं गर्दीमध्ये, मी माझ्या रूममध्येच बरी आहे. मग मात्र महिपत एक बापाप्रमाणे ती समजूत काढायला लागतो. तो म्हणतो अगं बाई तू नेहमी घर आणि कोर्ट यामध्ये गुंतलेली आहेस, आता तर माझ्यासोबत आली ना तू, तेवढंच मोकळा श्वास तुला घेता येईल. आणि तिकडे गर्दी जरी असेल ना तरी तुझी आवडती ती माणसं असतील व्हाईट कलरवाली, म्हणजे कोणाच्या लॅपटॉप असेल, कोणाच्या हातात टॅब असेल, कोणाच्या कानाला तो सफरचंदाचा फोन असेल, म्हणजे ॲपलला तो सफरचंदाचा फोन म्हणतो. म्हणजे अशी साधीसुधी माणसं तिथे असतील. अशी माणसं नसतील की कोणाच्या हातात बंदूक आहे, कोयता आहे, म्हणजे माझ्यासारखी माणसं नसतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की तिथे सगळे इंग्लिश बोलणार आणि तुला माझं इंग्लिशचं माहिती आहे कसं आहे, मग तिथे माझी शिकली पोर असेल ना म्हणजे तू, तर मला खूपच सोपं जाईल. मग मात्र फार आढेओढ न घेता साक्षी तयार होते. चला तो वापस येऊ आपण सुभेदारांकडे. जसं मगाशी मी म्हटलं की सायलीने एक आयडिया काढली, ती प्रताप म्हणते बाबा आपण एक आयडिया करू, आपण एक काम करू, त्यांनी जसं पण सहकुटुंब बोलवलं ना सगळ्यांना, तर आपण सगळे म्हणजे आम्ही सगळे तुमच्यासोबत येतो, म्हणजे आम्ही सगळे तुमच्या आसपास जर असू तर त्यावेळेस महिपत तुमच्या आसपास पण फिरकणार नाही. आणि प्रतापला ते बोलणं आवडतं.
आणि तेवढ्यात सायली अर्जुनला म्हणते, का हो जायचं ना आपण बाबांसोबत? मग अर्जुन भावणारच म्हणतो, म्हणजे काय, कुठे जायचं आपल्याला? मग ती ना त्याला इशाऱ्याने सांगायला लागतं की बाबांना त्या एक्सपोचं आमंत्रण आलं ना, तिथे महिपत शिकरी पण येणार आहे आणि तो सोबत साक्षी पण असेल, आपण जाऊया. आता ते असं का करते मित्रांनो, तुम्ही जर कालचा भाग बघितला असेल तर कालच्या भागात अर्जुन तिला बोलला होता की आपल्याला साक्षीच्या घरी जायचं आहे आणि तो दागिना शोधायचा आहे. पण त्यावेळेस ज्यावेळेस महिपत आणि साक्षी दोघंही बराच वेळाकरता बाहेर असेल, म्हणजे त्यांच्याकरता ही अपॉर्च्युनिटीज म्हणजे संधीच आहे. तर बघूया पुढे काय होतं, कारण इथे आजचा भाग संपतोय. तर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये तुम्हाला सांगतो मी काय होतं. उद्याच्या भागात ना हा नागराज मला तर वेडा झाल्यासारखा दिसतोय, तो प्रतिमाला चक्क आगीत ढकलतोय. आता नक्की काय झालं हे आपल्या उद्याच्या भागातच कळेल. तर उद्याचा भाग बघण्याकरता तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला काय आवडतं या मालिकेत, काय नाही आवडत ते कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत.